नमस्कार आहे, नमस्कार मित्रांनो. आंघोळी झाली बरं का. आता म्हटलं चहा प्यावं सारीला, म्हटलं सारिका चहा कर. बाबा इकडं सारिका आहे. आता चहा प्यायचा मित्रांनो. तुम्ही प्याला का नाही चहा? या चहा प्यायला मित्रांनो. आवडील घ्या, मला काम बघायचं आहे जाऊन. कामावर जायचं आहे मित्रांनो. का रात्री बी पाऊस आला बरं का थोडासा. बरं आता बघायचं जाऊन, माळा माळाची रानं असते ती काय काय जणाची, तर जाऊन बघायचं. आपलं चालत असला ट्रॅक्टर तर चालवायचा, बसून काय राव. ते दादा बाहेर जा बघ. हा कुत्रं बघा, एवढं लाडकं कुत्रं आहे, येतोय सारखं बघा जवळ. त्याला खायला टाकायला लागते काय, त्याला चपाती नाही तर भाकर दी, चपाती हो धर. हो आला का धर की, हाताचा हातच बघतोय आता का. चाप भाकरी धर धर, हाताला काय आहे भाकरी खा वाटत नाही.
Thank you देतोय हातात.
हो ते खा भाकरी जा. हं शान आहे तो, जा बस बाहेर, बाहेर बस पण. हो भाकरी नको म्हणतोय. या काय पाहिजे मग? लाडू, गुलाबजामुन. हो वास नुसता घेतोय भाकरी. हा गेलं गेलं गेलं. त्याला भांडणं करू नका भया. तर मित्रांनो आता दूध आणायला निघालो. आता चहा झाला. हो आता दुधाची किटली घेऊन डेअरीवरून दूध आणायचं आहे आम्हाला. चहा पाण्याला लागतंय, खायला लागतंय, त्यामुळं दूध आणतोय आम्ही. येतोय चहा केलाय, लय दिवसात आलाय, जरा आजार आहे. रात्री गेलतो त्याला बघायला, ती म्हणत होता का मला बघा ये घे, मला बघा ये घे. मी म्हणलं आता तुला काय खारी खोबरं शेंगदाणं हे घेऊन येतो म्हणलं. आम्ही दररोज एकत्रच काम करतो. पण आता काय ते म्हणला तर मी बी पालखीला गेलो आणि ही बी घरी होता. ह्याला काय माझ्याशिवाय दम निघत नाही आणि मला बी त्याशिवाय काय दम निघत नाही. असं आहे. आम्ही शाळेत सुद्धा बरं का मित्रांनो, पहिला आपण एकाच बेंचवर असायचो, बाहेर मारामारी व्हायची आमच्या दोघांची, आणि शाळेत गेला का एका बेंचवर बसायचो. असं आता काय शाळा संपली आमच्या, समजा समजाच राडा झाला. आता बघा ट्रॅक्टरवर त्याला बी एक ट्रॅक्टर घेऊन दिलाय आपण. मी बी माझ्याकडे बी आहे, तुम्हाला माहिती आहे. तर दोघं जण ट्रॅक्टर चालवतोय. आता काय आमच्या दोघांची भांडणं होत नाही. ते ती आलाय घायला बैल हाणून हाणून ट्रॅक्टर हाणून, मी बी ट्रॅक्टर हाणून घायला आले. आता भांडणं होत नाही ते काय असं बघा. नाहीतर दररोज आमचं तुम्ही होतं आणि त्याशिवाय ती आता जरी भांडण झालं तरी घरी गेल्या गेल्या एक तासभर इकडे तिकडे जातं, परत अजून एक होतो.
कोणी अजून शिवाय
मागच्या महिन्यात भांडणं झाली आमच्या दोघांनी. ते म्हणला मला आजच्याच फोन करायला नाही. मी म्हणलं काय तुझी गरज नाही मला.
मग खटाकलं होतं आमच्या दोघांचं. तासभर गेला का माझ्याकडे आला आणि मग आमच्या दोघांचं भांडण मिटलं. <laughs> हा तर काय नाही बघा, गणपालता म्हणलं चहा पिऊया आपण. आता जावं म्हणते काय तर उद्योग बघावं, नाही तर चालला बघा पंढरपूरला फेरीशी डबल काय तर. आता चाललोय बरं का मित्रांनो ठापा आणायला, शहराड आणला. सारिका मी हो का इकडं आहे सारिका. सारिका मला खवळली बरं का मित्रांनो. मला का म्हणली माहिती आहे, सारखंच हेलपाट घालायला लागलाय, सारखं पंढरपूर पालखी पंढरपूर. मी म्हणलं मला जावं वाटतं पंढरपूरला पालखीला, तिला काय येऊ वाटत नाही, मग तिला आता कसं आणायचं. बघा कशी गालात हसती, व्हिडिओमध्ये बोलत नाही मित्रांनो. तिला काय करावं बोलण्यासाठी मला सांगा, बोलतच नाही काय.
एवढा ठोका हाणा ठोका.
हा कशा
शेंग
बघू, चल तिकडं आणू पहिल्यांदा.
या तोडा घेऊन.
बर तर मित्रांनो शर्टाला ठापा आणायला चाललोय मी. तेव्हा आता आप एक ठापा आहे उसात, जाऊन घेऊन येतो आता. ठापं नेतो शर्टासनी जरा, शर्ट पावसा पाणी जरा खात नाही आहे ना सारे. जरा बंद करा.
उतरा खाली ती का बंद
हा काय होते
आव लगे आणा जाऊन आता द्या इकडे कोयतं माझी मी घेऊन येते वैत याचा घेऊन मला एक सवय लागली.
बरं, याचा याचा घेऊन या या. बघा मित्रांनो नालायक सवय लागली मला, म्हणते कसं बोलायचं ह्यांना. हम्म गावानं जा गावतात बघून गावात आहे तिथं. तर मित्रांनो पाऊस येतोय पण मोठा येईनाच, बारीकच येतोय, त्यामुळे समजा राडा होतोय, काय काम करता येत नाही, काय नाही काय नाही. म्हणून आता आलो ठापून यायला शरडांना. ए पडशील ग, दमान जा. मित्रांनो फकड्या आलाय बघा इकडं आता जेवण करायला पंढरपूरला. बघा हो का इथं जेवण केलंय बघा, देवाचा प्रसाद खाल्लाय आणि मुख्यमंत्री वारकरी महाप्रसाद मला दिसेल बघा हो.
एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली.
आलोय आता इथं जेवण केलंय बघा. तिकडं आपली समधी मित्रमंडळी आहे ती, हो दिसते त्या. आणि हे बबन आहे आपला जोडीदार. इकडं रवी दादा आहे. हे रवी दादा, रवी दादा
गाडी घेऊन आलाय का तो? ट्रक मध्ये आलाय.
हा हाय बी करा की.
हाय
हा
हाय की मी हाय की हाय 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 हाय
कॅमेरा आली का घ्या. आता मोरे कॅमेरा बदला की.
हा, मोरे हाय म्हणलो की.
गर्दी लय झाली. क्वालिटी कशी आहे ती?
क्वालिटी
रेंज नसते इथं.
दोन मिनिटामध्ये
ए दाजी कुठे? ए मामा पोरगा
गर्दी कमी आहे आज.
हे बघा की सफाईच नाही उद्या.
पाच पट गर्दी असते. माऊली माऊली बघा इकडे.
तुम्ही जगा, आम्हाला बी जगून द्या.
हा
ए लक्ष्मण लक्ष्मण लक्ष्मण
ए लक्ष्मण.
बस बस, त्याला चेवर करण्यात आलंय सगळ्यांना दोस्त आहे आमचा.
होय, लक्ष्मण तब्येत कमी केली काय भानगड आहे? लक्ष्मण तब्येत कमी झाली.
हा.
कुसुमबाई पिंपळगाव, कुसुमबाई पिंपळगाव.